सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. ऊसतोड मजूर ट्रॅक्टरमध्ये सामान घेऊन जात असताना रस्त्यावरून गेलेली विद्युत लाईनची तार खाली लटकत असल्याने या तारेचा स्पर्श ट्रॅक्टरला झाला. यामुळे जोरदार झटका बसल्याने एका मजुराचा जागीच मृत्यू झालाय. हातवळण बनपिंपरी रस्त्यावरील ही घटना घडली आहे. अवैध ताडी बनवणाऱ्या अड्ड्यावर चक्क पुणे पोलिसांनी कारवाई केल्याने खळबळ उडाली आहे. संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या वेल्हाळे गावाच्या परिसरात बनावट ताडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पुणे पोलिसांनी ताब्यात घेऊन तिघांना अटक केली आहे. आतापर्यंत 4 ते 5 ठिकाणी छापा टाकत पुणे पोलिसांनी शहर पोलीस निरीक्षकांना सोबत घेत वेल्हाळे परिसरातील कारवाई करत कुरकुंडी येथील एका व्यक्तीसह दोघांना ताब्यात घेतलाय. सोनई येथील विद्यार्थिनी कॉलेजला जात असताना तिच्याशी असभ्य वर्तन केल्याची घटना घडली असून याबाबत दाखल फिर्यादीवरून तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी मुलगी कॉलेजला जात असताना आरोपीने सिनोम भालेराव याने रस्त्यात अडवून तिच्याशी असभ्य वर्तन केले. फिर्यादीने आरडाओरड केली असता आरोपीने शिवीगाळ करून मारहाण केली व धमकी दिली. या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किराणा साहित्य घेण्यासाठी पैसे न दिल्याच्या रागातून विहिरीत उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी नेवासा तालुक्यातील रस्तापूर येथील शरद संभाजी पवार यांच्यावर शनिशिंगणापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मेहुणे मंगेश शशिकांत अंबाडे यांनी फिर्याद दिली. अधिक तपास शनिशिंगणापूर पोलीस करीत आहेत. शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांची महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक झाली. लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा होणार आहे. या दौऱ्यानिमित्त ही बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीनंतर महायुतीकडून पुन्हा मीच शिर्डी लोकसभा उमेदवार असल्याचा दावा सदाशिव लोखंडे यांनी केला. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गंभीर गुन्ह्यात 18 वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला कर्जत पोलिसांनी करपडी शिवारात मोठ्या शिताफीने अटक केली आहे. खुडशा साहेब्या भोसले असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्यावर कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपीचा वारंवार शोध घेतला जात होता. तो नेहमीच पोलिसांना गुंगारा देऊन फरार होत होता. परंतु शनिवारी गोपनीय माहितीच्या आधारे सापळा लावून त्यास करपडी गावाच्या शिवारातून अटक देखील करण्यात आली आहे.
राहुरी सोनाई फाटा रस्त्यावरील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या क्षेत्रावर जखमी अवस्थेत आढळून आलेल्या बिबट्याला बेशुद्ध अवस्थेत ताब्यात घेण्यात आलंय. या बिबट्याला राहुरी वनविभागाच्या डिग्रस येथील नर्सरीत पाठवण्यात आलंय. राज्यात सर्वत्र धुळवडीचा आनंद साजरा होत असताना मात्र ahmednagar शहरापासून काही अंतरावर असलेल्या पिंपळगाव लांडगा या गावात एक धक्कादायक व मन हेलकावून टाकणारी घटना घडली. चारित्र्याच्या संशयावरून दारूच्या नशेत असलेल्या पतीने पत्नीसह 2 मुलींना जाळून मारल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेने धुळवडीच्या दिवशी संपूर्ण ahmednagar जिल्हा हादरलाय. मारहाण केल्याप्रकरणी सोनाई पोलीस ठाण्यात 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत सिनोम विकास भालेराव यांनी सोनाई पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घरासमोर बसलेल्या असताना गैरकायद्याची मंडळी एकत्र जमवून आमच्या मुलीच्या अंगावर का थुंकला असं म्हणून हातातील लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने मारहाण करून धमकी दिली. या फिर्यादीवरून सोनाई पोलीस ठाण्यात पप्पू भास्कर वैरागर, पिंटू वैरागर, भोऱ्या वैरागर, सुयोग वैरागर, संदेश वैरागर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी 7 मार्चला कर्जत जामखेडच्या MIDCच्या जागेचा तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. या मुद्द्यावरून राजकारण तापलं आहे. आमदार राम शिंदे आणि रोहित पवार यांच्यात यावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. याला मान्यता म्हणजे धूळफेक असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. याबाबत त्यांनी एक्सवर पोस्ट देखील केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.